जून रोजी पहाटे बुधवारी सोलापूरहून मुंबईला जाणाऱ्या एस टी महामंडळाची परी पुण्याच्या दिशेने येत असलेल्या कंटेनरवर समोरासमोर आदळली या टकरीच्या प्रचंड आवाजाने साखर झोपत असलेल्या एस मधील सर्व प्रवासी खडबडून जागे झाले ही धडक प्रचंड वेगाने झाली त्यामुळे ते फूट पाठीमागे जाऊन फेकली गेली बसचा भाग चक्काचूर झाला परंतु सुदैवाने कुणालाही मोठी इजा झाली नाही सदरची बस लगतच्या दरीत कोसळण्यापासून देखील वाचली बसमध्ये सुमारे पन्नासहून अधिक प्रवासी प्रवास करत होते त्याच गाडीने प्रवास करत असलेले मुंबई उच्च न्यायालयातील वकील विश्वास देवकर राहणार सोलापूर यांनी सांगितले अंगावर शहारा आणणारी ही घटना सांगताना त्यांनी परमेश्वराचे आभार मानले हा अपघात महामंडळाच्या चा, चा, निष्काळजीपणामुळे झाल्याचे प्रवाशांनी सांगितले एस चालक हा मध्यप्राशन करून गाडी चालवत असल्याचे समजले त्यामुळे प्रवाशांनी चालक आणि वाहकावर रोष व्यक्त केला प्रचंड बाचाबाची झाली त्यावेळी ॲडव्होकेट विश्वास देवकर यांनी मध्यस्थी करून प्रकरण कौशल्याने

काल चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मी सोलापूरहून मुंबईसाठी माझ्या कोर्टाच्या कामासाठी निघालो होतो त्यावेळेस सोलापूरहून निघणारी सोलापूर मुंबई ही चोवीस एकोणसा एकोणसत्तर नंबर गाडी निघाली असता पुण्यावरून ड्रायवर बदलले आणि पुण्यावरून ड्रायव्हर बदलले असताना त्यांचं ड्रायव्हिंग अतिशय खराब होतं म्हणून एस टीतील तीन चार ती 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 लोकांनी त्यांना तीन वेळा सांगितलं होतं की गाडी नीट चालव परंतु तरी त्यांनी दुर्दर्शित केलं आणि शेवटी अपघात हा लोणाळ्याजवळ घडलाच कारण मुंबईहून येणाऱ्या समोरासमोर कंटेनरला आमच्या ड्रायव्हरनी धडक दिली आणि फक्त तेवढ्यातून एकच सुदैवानं आमच्या की अचानक ड्रायव्हरनी गाडी थोडीशी लेफ्ट साईडला घेतल्यामुळे ड्रायवरच्या साईडचा हा जो दणका बसला तो थोडासा कमी बसला आणि त्यामुळे एस टीतील सर्व प्रवासी वाचले एस टीमध्ये जवळजवळ पन्नास ते पंचावन्न प्रवासी होते आणि तशा परिस्थितीत त्या एवढा जोरात धक्का लागला की त्यामुळे आमची एस टी चक्क उडून रस्त्याच्या खाली गेली आणि रस्त्याच्या खाली कडेला जिथे ट्रान्सफॉर्मर म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा डी पी असतो तिथे सात फुटावर जाऊन गाडी आदळली आणि जर त्या खंबाला आदळली असती तर आमचं सर्व राख रां राखच झाली असती खर पण आम्हाला नशीब चांगलं होतं म्हणून आम्ही सर्वजण बचावलो फक्त एसटीतील तीन ते ती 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 चार लोकांना एक साधारण मुकामार लागला त्यात मलाही पाठीला आणि पायाला मुकामार लागला परंतु आता मी सुखरूप आहे धन्यवाद